मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाही आहे. भरपूर असे कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा ration कार्डबद्दल आहे. मी ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो माझं ration कार्ड जेव्हा डिजिटल पद्धतीने डाउनलोड केल्याच्या नंतर मित्रांनो मला समजलं की माझ्या ration कार्डमधून भरपूर जणांचे नावं हे कट झालेले आहेत. तर टोटल 13 नावं होते मित्रांनो ration कार्डवरती, पण आता सध्या ऑनलाईन डाउनलोड केल्याच्या नंतर मित्रांनो फक्त 6च नावे ration कार्डमध्ये दाखवत आहेत. ते कसं झालं काय झालं मित्रांनो येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही सुद्धा तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमच्या ration कार्डमधील नावे कट झाले आहेत का ते घर बसल्या तुम्ही चेक करू शकता आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, तुम्ही चेक केलं पाहिजे की तुमच्या ration कार्डमधील काही नावं कट झालेले आहेत किंवा नाही. तर मित्रांनो ते कसं पाहायचं हे पाहण्यासाठी सर्वात पहिलं तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात आणि या पेजवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर भरपूर ऑप्शन दिसतील, अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. यामध्ये आपल्याला ration कार्ड डाउनलोड करण्यासाठी सिम्पली हे जे पहिलं ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो ration कार्ड या नावाने, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो थोडंसं झूम करतोय, इथे पाहू शकताय नाव your ration card जे पहिलंच ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. नाव your ration card यावरती क्लिक करतोय, त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर इथे सिम्पली मित्रांनो इंटर कॅप्चाच्या जागी हा कॅप्चा आपल्याला फिल करून घ्यायचा आहे. मी फिल करून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मी कॅप्चा भरलेला आहे. आता सिम्पली व्हेरीफायचं ऑप्शन दिलेला आहे ग्रीनमध्ये, त्यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. थोडंसं झूम करतोय, इथे पाहू शकताय. झूम केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे ration कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मित्रांनो ration कार्ड नंबर माहिती नसेल तर ते ऑनलाईन पद्धतीने कसा डाउनलोड करायचा याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे मित्रांनो. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तो व्हिडिओ पाहून सुद्धा तुम्ही ration कार्ड नंबर काढून घेऊ शकता. ration कार्ड नंबर काढल्याच्या नंतर इथे टाकून घ्यायचा, तर मी ration कार्ड नंबर टाकून घेतोय. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकताय मी ration कार्ड नंबर टाकलेला आहे. आता सिम्पली व्ह्यू रिपोर्टचं जे ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकताय, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी व्ह्यू रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. व्ह्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर यामध्ये मित्रांनो सिम्पली इथे तुम्ही पाहू शकताय प्रिंट your ration कार्डचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तर तुमच्यासमोर तुमचं ration कार्ड हे डाउनलोड झालेलं असणार आहे. तर मित्रांनो तुमच्या ration कार्डमध्ये सध्या किती नावं आहेत हे पाहण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता. तुमच्या ration कार्डवरती जेवढे पण नावं आहेत मित्रांनो ते नावं इथे दिलेले आहेत.
पण एक 2 ते 4 महिन्याच्या अगोदर मित्रांनो माझ्या ration कार्डवरती 13 जणांचे नावे होते, पण ते 13 जणांचे नावे राहिलेले नाही आहेत, फक्त 6 जणांचे नावे इथे राहिलेले आहेत. ते का राहिलेले आहेत याच्यावरती सुद्धा मित्रांनो येणारा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमचं ration कार्ड डिजिटल पद्धतीने डाउनलोड करू शकता. आणि ration कार्डमध्ये मित्रांनो काही जणांचे नावे कट झालेले आहेत का? भरपूर जणांचे नावे कट झालेले आहेत मित्रांनो. माझ्या केसमध्ये पर्सनली मला माहिती आहे की माझ्या ration कार्डमधून नावे हे कट झालेले आहेत. तुम्ही सुद्धा मित्रांनो चेक करून घ्यायचं आहे की तुमच्या ration कार्डमधून नावे तर कट झालेले नाही आहेत का, तर ते करण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूयात मग पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.